स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. कौसडीचे सरपंचपद शेख मोबीन यांना पुन्हा बहाल. जिंतूर. जिंतूर तालुक्यातील कौसडी ग्रामपंचायतचे सरपंच शेख मोबीन अब्दुल करीम यांना मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने पुन्हा सरपंचपद बहाल केले आहे. सरपंचपद अपात्र ठरवणाऱ्या जिल्हाधिकारी परभणी यांचा आदेश न्यायालयाने रद्द केला असून या निर्णयामुळे शेख मोबीन यांना मोठा दिलासा मिळाला आहे. काय आहे प्रकरण? शेख मोबीन अब्दुल करीम हे 22 सप्टेंबर 2022 रोजी जनतेतून थेट सरपंच म्हणून निवडून आले होते. मात्र 5 जानेवारी 2024 रोजी ग्रामपंचायतच्या काही सदस्यांनी जिल्हाधिकारी परभणी यांच्याकडे तक्रार केली. सरपंच नियमानुसार ग्रामसभा आणि मासिक सभा घेत नाहीत, असे त्यांचे म्हणणे होते. या तक्रारीनंतर 26 जून 2024 रोजी जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश पारित करून शेख मोबीन यांना अपात्र ठरवले. न्यायालयीन लढाई आणि विजय. जिल्हाधिकाऱ्यांच्या या निर्णयाविरोधात शेख मोबीन यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात रिट याचिका दाखल केली. न्यायालयाने हे प्रकरण दोन वेळा फेरसुनावणीसाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवले, मात्र दोन्ही वेळा त्यांना अपात्र ठरवण्यात आले. त्यानंतर शेख मोबीन यांनी पुन्हा एकदा उच्च न्यायालयात याचिका दाखल करून जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्णयाला आव्हान दिले. या याचिकेवर सुनावणी होऊन उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी जिल्हाधिकारी परभणी यांचा आदेश रद्द केला. याचसोबत त्यांनी शेख मोबीन यांना पुन्हा सरपंचपद बहाल करण्याचे आदेश दिले. न्यायालयाची महत्त्वाची निरीक्षणे. या प्रकरणात न्यायालयाने ग्रामसभा आणि मासिक सभा घेण्याबद्दल सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक आणि इतर अधिकाऱ्यांचे कर्तव्य आणि जबाबदारी याविषयी महत्त्वपूर्ण निरीक्षणे नोंदवली आहेत. सरपंच शेख मोबीन यांच्या वतीने अधिवक्ता व्ही. डी. सपकाळ आणि राहुल खाडप यांनी न्यायालयात प्रभावीपणे बाजू मांडली. न्यायालयाच्या या निर्णयामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेतील पदाधिकाऱ्यांच्या अधिकारांबाबत एक महत्त्वाचा संदेश गेला आहे.